अपक्ष उमेदवार अनिल मुदगलकर यांचे महायुतीस समर्थन जाहीर. परभणी लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अनिल मुदगलकर यांनी आज बुधवार 24 एप्रिल रोजी महायुतीचे उमेदवार महादेवराव जानकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी मुदगलकर यांच्याशी संपर्क साधला आणि महायुतीच्या उमेदवारास पाठिंबा जाहीर करावा अशी विनंती केली. यावेळी ज्येष्ठ नेते विजय बोरपुडकर, उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांनी अनिल मुदगलकर यांची भेट घेऊन चर्चा करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबरोबर बोलणे करून दिले. त्यानंतर अनिल मुदगलकर यांनी महायुतीस आपला पाठिंबा जाहीर केला. अनिल मुदगलकर हे भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष, माजी नगरसेवक आहेत. ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर, माजी नगरसेवक सुनील देशमुख यांनी मुदगलकर यांचे अभिनंदन केले आहे.
या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून जे अर्ज भरला होता आणि तो मी कायमही ठेवला, पण मला भागवतजी कराड यांनी सांगितल्यानुसार की बाबा ह्या फॉर्म तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यांच्या आदेशानुसार तर आहेच आहे, पण जे प्रमोदजी वाकोडकर आणि विजयभाऊ वरपुडकर यांनी खुद्द देवेंद्रच्या समक्ष जो विषय मांडला तो माझ्यापर्यंत आला. मग या दृष्टीने मी सगळा विचार करून असा निर्णय घेतला की यांच्या तळमळीमुळं आज मी महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांना विजयभाऊ यांच्या साक्षीनं आणि प्रमोदजी यांनी मला घडवलं आहे, ज्यांनी मला नगरसेवक केलं, त्यांच्या साक्षीनं हा निर्णय मी घेतला आणि भागवतजी कराड यांचा आदेश पण होता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जास्त आता कशाला वाट बघायची म्हणून मी जानकर यांना पाठिंबा देतो.
आमचे मित्र अनिल मुदगलकर साहेब यांनी युतीच्या उमेदवार महादेवजी जानकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि अतिशय गौरवाची गोष्ट आहे. काही चुकीच्या समजातून आणि काही लोकलच्या नेत्याच्या नाराजीतून हा त्यांनी घेतलेला मार्ग होता, परंतु आमचे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, डॉक्टर कराड साहेब, आशिष देशमुख साहेब यांनी सगळा भाग घेतला आणि त्यांची समजूत घातली आणि त्यांना पुन्हा पार्टीचं काम करायचं आणि काय म्हणतात त्याला, सामील करून घेतलं. त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा आभार मानतो.
अनिल मुदगलकरांना अतिशय सन्मानपूर्वक यापुढे वागणूक मिळेल अशी मी प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या वतीनं ग्वाही देतो. आमच्या या लोकसभेचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे निरीक्षक सुबोध आशिष देशमुख हे या ठिकाणी आले होते. त्यांनाही हा विषय त्यांच्या कानावरती गेला आणि या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांनी मिळून अनिल मुदगलकर यांना एक विश्वास दिला आणि यापुढे भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल याची ग्वाही दिली आणि त्यामुळे अनिल मुदगलकरांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी अनिल मुदगलकर यांचे परत पुन्हा या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, आभार मानतो.